नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मंदिरात जाताना आपण आज प्रसाद बनवणार आहे. तर 1.25 किलो प्रसाद बनवणार आहे. तर 1.25 किलो रवा सगळं सव्वाच्या प्रमाणे घेणार आहे. तर चला ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व साहित्य रेडी करून घेतलं. तर 1.25 किलो रवा, 1.25 किलो तूप, 1.25 किलो साखर आणि 1.25 लिटर आपण दूधसुद्धा घेणार आहे. काजू बदाम आपण घेतले छोटी एक एक वाटी, एक केळ घेतले मोठं, तुळशीचे पानं, विलायचीची पूड करून घेतली आणि छानपैकी इथं पातेलं गरम झालं तर इथं आपण काही तूप घालून घेतलं, काही नंतर वापर करणारे तुपाचा. तर इथं रवा घालून घेतला, छानपैकी भाजून घ्यायचा, जेणेकरून जास्त क्वांटिटी इथे जास्त वेळ लागतो रवा भाजण्यासाठी. आणि प्रसादाचा रवा छान असा खमंग भाजला का खूप सुंदर प्रसाद लागतो. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी एकसारखं हलवत आपण आता इथं रवा भाजून घेतला आणि पुन्हा परत मी तूप घालून घेतलं, जेणेकरून आपण केळी घेतल्या त्या केळीच्या अशा पद्धतीने छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि तुपामध्ये परतून घ्यायचे, जेणेकरून आपण प्रसाद किती वेळ ठेवतो तर तो अजिबात काळा पडत नाही. आणि तुम्ही वरतून टाकले तर ते लगेच प्रसाद आपण केळी टाकल्या की लगेच काळा पडतो. तर अशा पद्धतीने तुपावर परतून घेतलं तर अजिबात आपला प्रसाद काळा वगैरे काही पडत नाही. आणि पुन्हा परत छानपैकी याला आता केळी आणि आपलं तूप टाकून घेतलं तर सर्व मिक्सअप करून घ्यायचं आणि पुन्हा परत 2-3 मिनटं आपण याला भाजून घेणार आहे. तर बघू शकता छानपैकी आपला आता रवा भाजला गेला. तर गरमागरम साईडला दूधसुद्धा गरम होत होतं, ते गरमागरम दूधसुद्धा आपण 1.25 लिटर याच्यात टाकून घ्यायचं. तर हळूवार टाकून घ्यायचं, जेणेकरून दूधसुद्धा उकळतं असतं, रवासुद्धा खूप गरम असतो. तर सावकाश घालून घ्यायचं, मदतीला कोणी घ्यायचं जास्त क्वांटिटी असेल तर. तर अशा पद्धतीने आपण दूध मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून याला वाफ करून घ्यायची. तर बघू शकता किती सुंदर अशी वाफ आली आणि आपला रवा एकदम मस्त असा फुलून आलाय. तर छान असा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आणि नंतरच आपण साखर घालून घेणार आहे. तर एकदम फुलून आलाय आपला रवा आणि इथं 1.25 किलोसुद्धा साखर घालून घेतली. आता तीसुद्धा व्यवस्थित आपण याच्यात मिक्स करून घ्यायची. तर हे जास्त क्वांटिटी आहे, तुम्हाला थोड्या याच्या प्रमाणात बनवायचं असलं तरी तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता किंवा 1.25 किलो रवा वाटी रवा घ्यायचा, 1.25 किलो वाटी साखर घ्यायची, अशा प्रमाणातसुद्धा तुम्ही प्रसाद घरच्या घरी बनवू शकता. तर साखर मिक्स झाली तर काजू बदाम आपण इथं मनुके घेतले, ते मी आधीच तळून घेतलेले होते, ते सुद्धा टाकून घेतले छानपैकी, ते सुद्धा मिक्स करून घेऊ आपण.
तर बघू शकता पुन्हा छानपैकी मिक्स करून घेतलं साखर, काजू, बदाम, मनुके आणि पुन्हा परत वाफ करून घेणारे आपण थोड्या वेळासाठी. आणि गॅस हो कमीच ठेवायचा, फुल करायचा नाही, नाही तर आपला प्रसाद खाली लागण्याची शक्यता आहे. तर मस्त असा आपला प्रसाद एकदम फुलून आलाय. तर बघू शकता विलायची शेवटी घालून घ्यायची, पुन्हा छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि प्रसाद आलं म्हणजे तुळशीचं पान आलंच, तर आपण तुळशीचं पानसुद्धा लगेच प्रसादात टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मंदिरात प्रसाद न्यायचा आहे. तर बघू शकता अशाप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.